नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना आणि महादेवांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या shravan somvaar आहे, दुसरा सोमवार आलेला आहे आणि दुसऱ्या सोमवारी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आपल्याला उद्या या झाडाचे पान घरात आणायचं आहे. तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील किंवा तुमचं स्वप्न काही असेल ते पूर्ण होणार आहे, महादेव पूर्ण करणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. सोमवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्ही उद्या या झाडाचे पान तुम्ही सकाळी घेऊन यायचं आहे आणि 12च्या आत किंवा 12च्या नंतर म्हणजेच 12 ते 4च्या दरम्यान किंवा 4 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ही झाड म्हणजे बेलाचे पान, तर तुम्हाला 21 बेलाची पानं आणायची आहेत. हिंदू धर्मामध्ये बेलपत्राला खूप सारं महत्त्व आहे. बेलपत्र हे भगवान शिव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सूचित करते. त्याच्यामुळे या झाडाला खूप महत्त्व आहे. हे तीन पानं जे आहेत ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं रूप आहे असं मानलं जातं. त्याच्यामुळे या झाडाला खूप महत्त्व आहे. आपण हा उपाय सोमवारीच करायचा आहे. बेलपत्राचे महत्त्व शिवपुराणात बेलपत्राच्या झाडाची किंवा त्याच्या पानाची पूजा करण्याच्या महत्त्वाचे सुंदर स्पष्टीकरण आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवतांनीही पूजा केलेली आहे. शिवपुराणात जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक त्रिपुष्प बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिव आशीर्वाद देतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. बेलाचे पान शिवाची ऊर्जा आहे किंवा नकारात्मक ऊर्जा शोषून सकारात्मक ऊर्जा देते असे मानले जाते. बेलाच्या झाडाखाली मुळाखाली आंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात आंघोळ करणे असे मानले जाते. त्याच्यामुळे या बेलपत्राचे अनेक उपाय आहेत आयुर्वेदामध्ये सुद्धा आणि देवपूजेमध्ये सुद्धा, आणि आपण शिवपूजा करत असतो त्यावेळेस सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या 21 पानं घ्यायची आहेत आणि 21 पानावरती तुम्हाला चंदन किंवा अष्टीगंध याने तुम्हाला त्याच्यावरती गंधाने शिव प्रत्येक पानावरती तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती पहिलं जे वरचं पान आहे त्या पानाला ओम लिहायचं आहे. इकडल्या साईडचं जे पान आहे त्या पानावर नम आणि या इकडल्या साईडचं म्हणजे दोन पान आहे त्याच्यावर नम आणि शिवाय आलं पाहिजे आणि वरचं जे पान आहे त्याच्यावर ओम आलं पाहिजे. मी तुम्हाला इथे देते फोटो, त्याप्रमाणे तुम्ही हे लिहायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला ही 21 पानं एका ताटामध्ये घ्यायची आहेत. 21 पानं घेतल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. स्वच्छ पिण्याचा पाण्याचा तुम्हाला कलश घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला फुलं काही तुमच्याकडे असतील तर त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि जी तुम्ही अष्टीगंध देवाला लावणार आहात ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि उद्या सर्वप्रथम म्हणजे उद्या शिवमूठ जी आहे ती तीळ आहे, शिवामूठ तुम्हाला तीळ अर्पण करायची आहे, ती सुद्धा तुम्हाला या ताटामध्ये घ्यायची आहे. आणि तुम्हाला हे घेऊन एका शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो करायचा आहे. मग तुम्हाला तिथं गेल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला अष्टीगंध जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे. अष्टीगंध लावल्यानंतर तुम्हाला जी शिवामूठ उद्या तीळ आहे तर तुम्हाला पांढरे तीळ सफेद ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. शिवामूठ तुम्हाला वाहत असताना तुम्ही कोरडी व्हायची नाही, थोडं तिला वलं करायचं आहे. म्हणजे 2-3 थेंब तुमच्या हातावरती किंवा त्या तिळावरती तुम्हाला टाकून ती शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला हा एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तुम्हाला जी 21 पानं आहे ते 21 पानं तुम्हाला ठेवत ठेवत हा मंत्र बोलायचा आहे. एक पान ठेवलं तर तुम्हाला जी अक्षरं तुम्ही लिहिलेली आहे ती अक्षरं तुम्हाला शिवपिंड आहे त्याच्या वरती आली पाहिजेत, अशा पालथी ती बेलपत्र ठेवली पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. एक एक बेलपत्र ठेवायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय तुम्हाला बोलायचं आहे. तुम्हाला 21 बेलपत्र ठेवत ठेवत तुम्हाला 21 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे. त्याच्यानंतर 21 वेळा तुम्हाला हा मंत्र जप केल्याच्या नंतर तुम्हाला जी मनातील तुमची इच्छा जी आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. भगवान शिवशंकरांना तुम्हाला सांगायचे आहेत. भोलेनाथ हे खूप भोळे आहेत, तुमची इच्छा लगेच पूर्ण करतील. फक्त तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण शिवपुराणामध्ये बेलपत्राला खूप सारं महत्त्व आहे आणि त्याच्यावरती आपण ओम नमः शिवाय हे लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे तुमची इच्छा भगवान शिवशंकर हे नक्कीच पूर्ण करणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला बाहेर नंदी असतो, त्या नंदीचे देखील तुम्हाला पूजा करायची आहे. नंदी महाराजांना तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, जे गंध असतो तो लावायचा आहे, फुलं व्हायची आहेत, बेलपत्र असेल तुमच्याकडे जास्त ते सुद्धा व्हायचं आहे. आणि नंदी महाराजाच्या तुम्हाला उजव्या कानामध्ये तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. असं म्हणतात नंदी महाराजाच्या कानात तुम्ही इच्छा व्यक्त केली तर ते महादेवापर्यंत पोहोचते. त्याच्यामुळे तुम्ही ते सुद्धा उपाय करू शकता. जरी नाही तुम्हाला जमलं, खूप गर्दी असेल किंवा नाही जमलं तर तुम्ही महादेवाच्या ह्या पिंडीवरती तुम्हाला हे 21 बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचे आहेत आणि तुमची इच्छा देखील सांगायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमची इच्छा सांगितली तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार. कितीही कठीण इच्छा असेल, तुमचे काही स्वप्न असतील, तुमची काही अडचणी असतील, ते सर्व काही व्यवस्थित होणार आहे. भोलेनाथ तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी महादेवाच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.